अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायतीशी संबंधित सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक येत्या 16 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहेत. तसेच मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येत्या 28 ऑगस्ट 2024 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. नवी पेठेतील पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेवेळी राज्य उपाध्यक्ष शशिकांत मोरे, पुणे जिल्हाध्यक्ष सरपंच उज्ज्वला गोकुळे, जिल्हा समन्वयक सरपंच संदीप ढेरंगे, ग्रामरोजगार सेवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विनोद चव्हाण, संगणक परिचालक संघटनेचे राज्य संघटक संतोष कुडले, सचिन जगताप, संदीप पाटील, राजू जंगम, रईस पटेल, शरद बाबर आदी उपस्थित होते.
राज्यातील 28,000 ग्रामपंचायती चालवणारे, महात्मा गांधींच्या स्वप्नातील ग्रामीण विकास घडवणारे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी आणि संगणक परिचालक या सर्व घटकांच्या संघटनांनी मिळून आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलन पुकारलेलं आहे. यामध्ये सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांसाठी मानधनवाढ, पेन्शन, विमा संरक्षण यासह प्रशासकीय सुधारणांची मागणी आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी यावलकर समितीचा अहवाल लागू व्हावा, त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, ग्रामरोजगार सेवकांना पूर्णवेळ नेमणूक द्यावी आणि फिक्स मानधन द्यावं. संगणक परिचालकांनाही ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणून आकृतीबंधात घेऊन त्यांना त्यांचा समावेश करावा. त्याचप्रमाणे याशिवाय हे सर्व घटक आम्ही एकत्रित काम करतो. याशिवाय आमच्याबरोबर ग्रामसेवक असतात, त्यांनाही अनेक जबाबदाऱ्या दिल्या जातात, अनेक समितींचे अध्यक्ष ते असतात. त्यामुळं त्यांच्या जबाबदारीचं ओझं कमी करून त्यांना फक्त ग्रामविकासावर फोकस करता यावा या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचं आहे. या मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. आतापर्यंतच्या प्रत्येक शासनाचा दृष्टिकोन शहर आणि गावखेडे यांच्याकडे बघण्याचा वेगवेगळा असतो. त्यामुळं शहर म्हणजे इंडिया आणि गावखेडी म्हणजे भारत असे दोन देश या देशामध्ये निर्माण केले जात आहेत. त्यामुळं गावखेड्यांना, ग्रामीण महाराष्ट्राला न्याय मिळावा ही इच्छा असलेले हे सर्व घटक येत्या 16 ऑगस्टपासून ग्रामपंचायतीमध्ये बेमुदत काम बंद आंदोलन करणार आहेत. आमच्या मागण्यांचा योग्य विचार न झाल्यास 28 ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आम्ही सर्वजण धरणे आंदोलन करणार आहोत. हे सर्व घटक ग्रामीण महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्यासाठी तळागाळात सर्व योजना राबवण्यासाठी, आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा या सगळ्या योजना किंवा त्याची अंमलबजावणी करणारे लोक असून गावखेड्यांमध्ये शासनाचा प्रतिनिधी, शासनाचे कर्मचारी म्हणून आम्ही काम करत असताना सातत्याने दुर्लक्षित केलं जातं आणि त्यामुळे या सर्व घटकांनी एकत्र येऊन हे आंदोलन यशस्वी करण्याचा निर्धार केला आहे. 16 ऑगस्टपासून बेमुदत काम बंद आंदोलन आणि 28 ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर धरणे आंदोलन आम्ही निश्चितपणे यशस्वी करू.
नमस्कार, मी विनोद चव्हाण, ग्रामरोजगार सेवक संघटनेचा प्रदेश अध्यक्ष आहे. आम्ही आज ही जी पत्रकार परिषद घेतोय हे 5 संघटना मिळून ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, सरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ऑपरेटर यांच्या न्याय हक्कासाठी यांच्या ज्या शासन लेवलला प्रलंबित मागण्या आहेत या मागण्याच्या अनुषंगाने आपण ही पत्रकार परिषद घेतोय. येणाऱ्या 16 तारखेपासून राज्यभर ज्या ग्रामपंचायत लेवलला काम करणारे घटक आहेत या घटकांना न्याय न मिळाल्यामुळं आम्ही राज्यभर काम बंद आंदोलन करतोय आणि पुढे चालून 28 तारखेला जर शासनाने ह्या 16 आणि 28च्या मध्ये आमची बैठक बोलवली किंवा आमचा विचार न केला, योग्य ते निर्णय न घेतल्यास 28 तारखेपासून आझाद मैदान इथं बेमुदत असं धरणे आंदोलन हे जवळपास 1.5 लाख अधिकारी, कर्मचारी आणि प्रतिनिधी असं आमचं आंदोलन होणार आहे.